गेल्या वर्षी सरकारनं 3 हेक्टरपर्यंत मदत दिली होती, ती यंदा 2 हेक्टर केली, ती पुन्हा 3 हेक्टर केली. त्यामध्ये आपलाच स्वतः बदललेला निर्णय त्यांनी पुन्हा दुरुस्त केला असं म्हणायला हरकत नाही. बरं, हा बदल केल्यानंतर नेमकं शेतकऱ्यांना किती दिलासा मिळणार आहे ते देखील पाहणं गरजेचं आहे. आता एकतर त्यांनी 33% अट कायम ठेवलेली आहे, त्यामुळं अनेक शेतकरी या अटीमधून बाहेर पडणार आहेत. अनेक शेतकरी NDRFच्या मदतीपासून वंचित राहू शकतात. ज्यात शेतकऱ्यांचं 30% जरी नुकसान दाखवण्यात आलं तरी त्या शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही आहे. आता 2 हेक्टर आणि 3 हेक्टरचा जर आपण हिशोब लावला तर राज्यातले जवळपास 85% शेतकरी हे अल्पभूधारक म्हणजे 5 एकरच्या आतमध्ये म्हणजे 2 हेक्टरच्या आतले आहेत आणि उरलेले 5 ते 10% शेतकऱ्यांचं हे 3 हेक्टरपर्यंत धारण क्षेत्र आहे, म्हणजे जमीन त्यांच्याकडे तेवढी आहे. आता जे काही नुकसान झालंय त्या नुकसानीमध्ये जे 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांचं नुकसान नेमकं किती आहे तो देखील मुद्दा आपल्याला बघावा लागेल. अशा शेतकऱ्यांचं प्रमाण यंदा कमीच आहे, कारण धारण क्षमता जर समजा 85% शेतकऱ्यांची 2 हेक्टरच्या आधीच आहे किंवा कमी आहे तर नेमकं ह्या वाढवलेल्या मर्यादेचा नेमका किती शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि त्यातल्या त्यात अट कायम ठेवली आहे ती म्हणजे 33% नुकसानीची.